नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अभ्यास हाच मंत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण शिक्षक भरतीविषयी अपडेट घेणार आहोत पहा. तर शिक्षक भरतीच्या सेकंड टप्प्याला सुरुवात झालेली आहे. वीस तारखेला टॅब ओपन करून दिला जाणार आहे, जेणेकरून खाजगी शिक्षण शैक्षणिक संस्था ज्या संस्था आहेत त्यांना, त्याचप्रमाणे ज्या पहिल्या टप्प्यामध्ये फे पहिल्या फेजमध्ये ज्या काही झेडपीच्या, मनपाच्या, नपाच्या, त्याचप्रमाणे ज्या खाजगी संस्थांच्या ज्या जागा आलेल्या नव्हत्या, त्याचप्रमाणे पहिल्या फेजमधील रिक्त, अपात्र, गैरहजर ज्या जागा राहिलेल्या आहेत त्याच्यासाठी टॅब उपलब्ध करून दिला जाणार आहे. तशाच प्रकारे जसजसं टॅब सेकंड टप्पा लवकरात लवकर पूर्ण होणार, त्याचप्रमाणे थर्ड टेट देखील घेतली जाणार आहे. त्यासाठी ज्यांना सेकंड टप्प्यामध्ये लागण्याचे चान्स कमी आहे त्यांनी टेट थ्रीसाठी अभ्यासाला लागा. टेट थ्रीसाठी जो सिलॅबस आहे तो मी सिलॅबस देखील आता व्हिडिओ करणार आहे. त्याच्यामधनं तुम्हाला सिलॅबस कसा आहे किंवा पॅटर्न कसा आहे ते देखील टाकणारच आहे. तर आज आपण पाहणार आहोत बघा. तर आज जी न्यूज आहे तर लोकमत पेपरला आलेली न्यूज आहे पहा. तर आठशे पाच शिक्षकांना लवकरच रयतबद्दल जे आठशे पाच शिक्षकांना नियुक्ती दिलेली आहे त्यांच्याबद्दल माहिती घेणार आहे. त्याचप्रमाणे आठवा वेतन आयोग, जो आठवा वेतन आयोग लागू होणार आहे, खुशखबर, त्याबद्दल देखील माहिती करून घेणार आहोत. चला तर माहिती करून घेऊया. तर बघा, लोकमत पेपरला आलेली ही न्यूज आहे आजच्याच पेपरला. तर त्या आठशे पाच शिक्षकांना लवकरच नियुक्ती म्हणजेच काय बघा, रयत शिक्षक जे रयत बांधव आहेत, जे पहिल्या फेजमध्ये ज्यांना हाय मार्क आहेत, जी सिलेक्ट झालेले आहे, त्यांचं अजून देखील म्हणजे वर्ष लोटलं तरी देखील त्यांचं काय अजून नियुक्ती त्यांना मिळालेली नाही आहे आणि सगळ्यात जास्त मार्क मिळवलेले हे रयतचेच उमेदवार होते. तर बघा काय माहिती आहे, शिक्षण मंत्र्यांचे आश्वासन, कार्यवाही न झाल्यास आंदोलनाचा इशारा. म्हणजेच रयतवाल्याने काय केलेलं आहे की आम्हाला लवकरात लवकर म्हणजेच नियुक्ती द्या, नाही तर आंदोलनाचा त्यांनी इशारा दिलेला आहे. बघा खाली कोल्हापूरमधील न्यूज आहे. राज्य सरकारच्या फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये राबविण्यात आलेल्या पवित्र पोर्टल शिक्षक भरती प्रक्रियेत रयत शिक्षक संस्थेचा पर्याय निवडलेल्या आठशे पाच शिक्षकांना नियुक्ती देण्याबाबतचा प्रलंबित निर्णय लवकरच घेण्याचे आश्वासन मुंबईत शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी दिलेले आहे. म्हणजेच की काय, दादासाहेब भुसे यांनी आठशे पाच उमेदवारांना लवकरच नियुक्ती देण्याचे आश्वासन दिलेले आहे. तर पहा, दरम्यान कार्यवाही न झाल्यास या संदर्भात शिक्षक कृती समितीने मंत्र्यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा इशारा देखील दिला आहे. जर लवकरात लवकर निर्णय न घेतलं गेलं तर मंत्र्यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा देखील त्यांनी इशारा दिलेला आहे बघा. तर पुढे बघा, फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये पवित्र पोर्टलमार्फत भरती प्रक्रिया राबविली होती. यामध्ये रयत शिक्षण संस्थेचा पर्याय निवडलेले आठशे पाच शिक्षकांना आधीच भरती प्रक्रियेवर उच्च न्यायालयाकडून स्थगिती असल्यामुळे गेले अकरा महिने कुठेच नियुक्ती मिळू शकली नाही. म्हणजेच बघा, रयतवाल्यांचं देखील काय आहे की कोर्टात केस आहे. जे रयतमध्ये ऑलरेडी जे शिकवत आहे त्या स तासिका तत्वावरती म्हणजे सी एच बीवरती जे शिक्षक शिकवत आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला आधी परमनंट करून घ्या, नंतर पवित्र पोर्टलमधून आलेल्या उमेदवारांना सॉरी उमेदवारांना नियुक्ती द्या. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आधी आम्हाला नियुक्ती द्या आणि नंतर रयतवाले जे पवित्र पोर्टलमधून भरती होऊन आलेले आहेत त्यांना नंतर नियुक्ती करून घ्या, असं कोणाचं मत आहे की जे सी एच बीवरती रयतमध्ये जे काम करत आहेत अशा उमेदवारांचं म्हणणं आहे आणि त्यांनी कोर्टामध्ये तशा प्रकारे याचिका दाखल केली होती. मग कोर्टात याचिका असल्यामुळे काय झालं की रयतवाले सिलेक्शन होऊन देखील त्यांना अजूनपर्यंत नियुक्तीही दिली नव्हती. तर पुढे बघा, अकरा महिने लोटले तरी त्यांना नियुक्ती मिळू शकलेली नाही आहे. त्यांना रयत सोडून इतर संस्थांमध्ये नियुक्ती देण्याच्या मागणीसाठी राज्य शिक्षक कृती समितीने पाठपुरावा केला होता. म्हणजेच रयत शिक्षण संस्थेमध्ये नको तर आम्हाला ज्या इतर म्हणजे झेडपी, मनपा, नपामध्ये ज्या जागा आहेत तिथं आम्हाला आठशे पाच उमेदवारांना आम्हाला म्हणजेच काय करा की तिथं नियुक्ती द्या रयत वगळून, असं त्यांनी समायोजन करून घ्या असं देखील त्यांनी सांगितलेलं होतं. राज्यभरातून रयत शिक्षण संस्थेचा पर्याय निवडलेले आठशे पाच शिक्षकांना नियुक्ती देण्याबाबत प्रलिंब प्रलंबित निर्णय घेण्याचे आश्वासन मुंबईत शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी कृती समितीच्या शिष्टमंडळाला दिले. म्हणजेच की काय, जे कृती समितीची शिष्टमंडळ आहे त्यांना आश्वासन दिले आहे मंत्र्यांनी की लवकरात लवकर रयतचा निर्णय आम्ही व्यवस्थितपणे लाव लावला जाणार आहे. तर बघा, मंत्र्यांच्या घरासमोर देखील आंदोलनाचा इशारा त्यांनी दिलेला आहे. बघा, आलेल्या शिक्षकांना, राज्यभरातून आलेल्या शिक्षकांच्या प्रतिनिधींनी शिक्षण मंत्री भुसे यांच्याशी चर्चा केली आहे. त्यात त्यांनी या शिक्षकांना लवकरच नियुक्ती देण्याचे आश्वासन देखील दिलेले आहे. या शिष्टमंडळामध्ये कृती समितीचे निमंत्रक गिरीश फौंडे, संदीप पाटील, विनोद आबी, अनिता शेलार, दशरथ जबडे, कृष्णकुमार देशमुख, एस के खांडोचे, प्रकाश वाघमारे, प्राजक्ता दशमु दशपुते, मोहिनी केदार, राहुल राठोड, विकास सोनवलकर, विलास जाधव इत्यादी उपस्थित होते. म्हणजेच रयतवाल्यांना देखील आता बघा अकरा महिने होऊन देखील सगळ्यात हाय मार्क असलेले रयत या बांधवांना अजूनही नियुक्ती दिलेली नाही आहे. बघा, सतरा जानेवारी आज ची न्यूज आहे बघा, आजच्याच पेपरला आलेली ही. तर त्यांना लवकरात लवकर नि नियुक्ती मिळावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. मग शिक्षक भरतीचा जो सेकंड टप्पा आणि रयत यांचं एकत्रितपणे म्हणजे निकाल हा लावला जाईल असे वाटते. तर पुढची खुशखबर आहे बघा की आठवा वेतन आयोग देखील लागू होणार आहे. तर बघा काय आहे बघा, आयोग गठीत करण्यास केंद्रीय मंत्री मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. बघा की आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. बघा, नवी दिल्ली, केंद्रीय कर्मचारी व निवृत्त वेतनधारकांसाठी आठव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यास गुरुवारी केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. संरक्षण क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्यासह केंद्र सरकारचे कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारक यांना नव्या वेतन आयोगाचा लाभ होऊन त्यांच्या वेतन व भत्त्यात घ घसघशीत वाढ होईल. माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या निर्णयाची माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंजुरी दिली आहे. मग आठवा वेतन आयोगाला नरेंद्र मोदी यांनी काय मंजुरी ही दिलेली आहे.
आयोगाचे अध्यक्ष आणि दोन सदस्यांची नियुक्ती लवकरच केली जाईल. उल्लेखनीय असे की दोन हजार चौदामध्ये सातव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली होती आणि एक जानेवारी दोन हजार सोळापासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली होती. म्हणजे दोन हजार चौदाला सातव्या वेतन आयोगाची स्थापना झाली होती, पण सुरू कधी झाली होती की दोन हजार सोळाला त्याची अंमलबजावणी झाली होती. बघा, तर किती आयोग खर्चाचा भार आणि किती. बघा, सातव्या आयोगामुळे दोन हजार सोळा दोन हजार सतरामध्ये जे केंद्र सरकारचे खर्चात एक कोटी एक लाख कोटी रुपयांची वाढ झालेली आहे. त्याचप्रमाणे पहिला वेतन आयोग एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्थापन झाला, तेव्हापासून सरकारचे सात आयोग गठीत केलेले आहेत. दिल्लीमध्ये कर्मचाऱ्यांनाही सोबतच लाभ मिळणार आहे. बघा, सरकारशी संबंधित सूत्रांनी सांगितले की आठव्या वेतन आयोगाचा दिल्लीतील चार लाख कर्मचाऱ्यांना देखील लाभ होईल. यात संरक्षण क्षेत्रासह दिल्ली सरकारच्या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. दिल्ली सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनात साधारणतः केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार वाढ होते, हे येथे महत्त्वाचे आहे. अर्थव्यवस्थेला काय होणार फायदा? तर नव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या जीवनविषयक गुणवत्तेत सुधारणा होईल, तसेच वस्तू उपभोग आणि आर्थिक वृद्धीला गती मिळेल, त्याचा थेट फायदा अर्थव्यवस्थेला होईल. बघा, तर हे देखील good news आहे. आठवा वेतन आयोगाला देखील ला लागू होणार आहे. कर्नाटकमध्ये आठवा वेतन अजून नाही आहे, सातवा देखील नाही बहुतेक. तर बघा, शिक्षक भरतीच्या अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.